चालूच झालं. आपण यात्रेला आलोय, इकडे देवाला आलोय, तेच राहिलं मला ही घ्यायचं आहे आणि मला ती घ्यायचं आहे. तर राम राम मंडळी, आज सगळ्यांना Mahashivratri च्या हार्दिक शुभेच्छा. बा, सकाळी मग नाश्त्याला आपलं खिचडी, एक लाडू आणि कढी. बघा, हे आपला फेवरेट चष्मा पण तुटला राव, कशानं काय माहीत. हे मग सगळेजण उठून तयार झाले असतील, सूर्य डोक्यावर आलता. आम्ही चाललो होतो आपलं Machnur ला. जाताना बघा हो गाई, मारुती सुझुकीची जी एस टी दिसली आणि इथं ट्रॅफिक का जाम झाले बघतो तर इकडंच पार्किंग केले त्यांनी माचनूरसाठी. मग आम्ही गेलो श्री सिद्धेश्वर देवस्थान Machnur येथे. बघा, हे गंध वगैरे लावला, मस्त दिसतोय. तेवढ्यात पोराने चालूच केलं, मला येताना ही घ्यायचं, शुभ्रा मला म्हणली ती घ्यायचं. अरे आपण देवाला आलोय, देवाच्या पाया वगैरे पडा, काय नाही. त्यांचं आपलं चालूच झालं. शुभ्रा म्हणाली तो का महाराजांची मूर्ती. मग यांनी गजरे वगैरे घेतले लावून. मग बघा जाताना म्हणलं ही बघा मंदिर कसं आहे, एक नंबर आहे ना. इथं ना ऑफ सीझनला यायचं, लय भारी मिळते व्हिडिओ. आणि मग इथं बघितलं तर बघा जाताना एवढी मुलकाची करते, म्हणलं आपल्याला दर्शन मिळते का नाही काय माहीत. बघितलं, आता आलो तेवढ्यात बघा शुभ्रा नटाचं सामान सगळं घेऊन आले, कांगवा वगैरे सगळं. मग इथनं बाहेरनंच आम्ही पाया पडलो, कारण लाईन लय मोठी होती दर्शनासाठी. मग इथनं आम्ही पाया पडलो, नंदीचं वगैरे दर्शन घेतलं. आणि इकडून एक नदी होती, इथला रस्ता त्यांनी बंद केलाय इकडे दर्शनासाठी, त्यामुळं इथनंच आम्ही पाया पडलो आपलं बाहेरनंच. चला म्हणलं आता निघूया बाहेर. बाहेर गेलो, बाहेर जाताना बी असली मुलकाची गर्दी. मग इथं आम्ही गंध लावायचं घेतलं आणि इथं कुस्ती पण होणार आहे. मग इथं प्रसाद घेतला सिद्धेश्वरांना. शिवरा म्हणले आपला उपास आहे, त्यामुळं काय खाल्लं तर चालतंय का? नाही म्हणलं, आपण फक्त उसाचा रस प्यायचा. उसाचा रस पिऊन दोघाला तर बंदूक घेतली आणि आम्ही निघालो बाहेर. मग इथं फोटो वगैरे काढलं, ते सकाळीच पोस्ट केलं. आम्ही निघालो बाहेर. मग जाताना इकडं बघा कसला भारी हायवे म्हणून एक नंबर म्हणलं, गाडी वगैरे मस्त पळते रात्रीचं. आणि श्लोक बरोबर आम्ही पंपावर पेट्रोल घेताना शुभ्राला डवसलं लागली रडायला. आणि बघा आता कशी नाचायला लागली. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.